शिक्षण म्हणजे काय? शिक्षण म्हणजे आपण शिकणं. शिक्षण म्हणजे आपला व्यक्ती विकास करणं. शिक्षण म्हणजे ज्ञानाकडून अज्ञानाकडून ज्ञानाकडे प्रवास करणं. शिक्षण म्हणजे अज्ञानरूपी अंधकार नाहीसा करणं. शिक्षण म्हणजे आपल्यामध्ये काम करण्याची क्षमता वाढवणं. शिक्षण म्हणजे आपण ज्ञान मिळवणं. शिक्षण म्हणजे आपला सर्वांगीण विकास होणं. शिक्षण म्हणजे राष्ट्र घडवण्यासाठी आपल्यामध्ये ती शक्ती, ती ऊर्जा निर्माण करणं. नवे नवे शिक्षण हा जीवनपुष्पाचा सुगंध आहे. ते जीवनवीणेचे छेडलेले सप्त स्वर आहेत. इंद्रधनुतील तालबद्ध पावलांनी केलेली ती निर्मिती आहे. शिक्षण हा जीवनाचा श्वास आहे, तो जीवनाचा प्राण आहे. नवे नवे शिक्षण हा जीवनाचा आत्मा आहे. आणि या शिक्षणाच्या वाटेवरून आपण ज्यावेळी प्रवास करत आहोत त्यावेळी तुमच्यासारखी आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असणारी सर्व ही गुलाबांची फुलं पुढे बसलेली विद्यार्थी आणि इकडे सर्व बसलेल्या गुलाबांच्या कळ्या विद्यार्थिनी, आपल्या सर्वांच्या माध्यमामधून आज या ठिकाणी श्री गजानन महाराज शिक्षण प्रसारक मंडळाचे शरदचंद्र पवार कला आणि वाणिज्य महाविद्यालयामध्ये हा शिक्षक दिन ॲडजस्टमेंट is best policy या नियमानुसार तुमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या आग्रहानुसार आज आपण या ठिकाणी हा 5 सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण या ठिकाणी संपन्न आणि साजरा करत आहोत. या निमित्ताने आपल्या ठिकाणी असणारा गुरुजनाबद्दलचा आदर, भाव, प्रेम, आपुलकी, श्रद्धा, जिव्हाळा या ठिकाणी कृतज्ञता भावनेने आपण या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी थांबलेलो आहोत. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या रामचंद्र पाटील औटी कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आज या कार्यक्रमाचं संयोजन करत असताना या ठिकाणी माझ्या अगोदर बोललेले डॉक्टर सुरेंद्र पवार सर गेली अनेक वर्ष या महाविद्यालयामध्ये ते इतिहास विभागाचे प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. सिनियर महाविद्यालयामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. शरदचंद्र पवार कला आणि वाणिज्य महाविद्यालयामध्ये त्यानंतर मला वाटतं पालखी सोहळ्यावरच त्यांनी आपला PhDचा प्रबंधही लिहिलेला आहे आणि <clears throat> आता सर्वांना आपल्याला मार्गदर्शन करत आहेत. बरेच विद्यार्थ्यांनी त्यांच्याबद्दल अतिशय चांगले कोटेशन टाकलेले आहे, ते खरे देखील आहे. अतिशय एक प्रमाण सोज्वळ असणारं, विद्यार्थ्याबद्दल कळकळ तळमळ असणारे, वेळप्रसंगी थोडंसं रागवणारं म्हटलं तर असं हे व्यक्तिमत्व आपल्याला शिस्त लावण्यासाठी तर या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी त्यांचेही स्वागत करतो. त्याचबरोबर आपल्या दुसऱ्या प्राध्यापिका साळुंके मॅडम, सीमा साळुंके मॅडम याही या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या होत्या, परंतु त्यांची तब्येत थोडीशी बरी नसल्यामुळे त्या कार्यक्रमाला थोडा वेळ या ठिकाणी हजेरी लावून आपल्या प्रती असणारं प्रेम व्यक्त करून <clears throat> या ठिकाणाहून ते गेलेले आहेत. त्यांचंही मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर ज्यांनी या कार्यक्रमासाठी धडपड केली कालपासून आपल्या वाणिज्य विभागाच्या, की ज्यांचा विद्यार्थी मला वाटतं 98 का 99 मार्क कॉमर्समध्ये पाडून तो चांगल्या मार्काने आपल्या महाविद्यालयामध्ये नवीन अनेक महाविद्यालयामध्ये तो पहिला आला होता, अशा असणाऱ्या सुतार मॅडम गेली अनेक वर्ष आम्ही आणि त्यांनी बरोबर काम केलेलं आहे. आजही ज्युनियर विभागामध्ये 2 दिवसापासून त्यांची कार्यक्रमाची तळमळ या ठिकाणी दिसून येते, त्यांचंही स्वागत करतो. त्याचबरोबर इकडे आपल्या चित्रा पाटील मॅडम, तर यांनी या ठिकाणी हे मोलाचं काम केलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना सकाळपासून एकत्रित आणणं, पार स्वागत सत्कारापासून ते सर्वांना व्यवस्थित ड्रेस कसे घालून यायचे किंवा कोणत्या पद्धतीने आपल्याला कार्यक्रम करायचा आहे, आपल्याला शिस्तीत कसं या ठिकाणी बसायचं आहे, आणि त्या सिनियर कॉलेजलाही काम करत होत्या. त्यामुळे अशी सर्वच मनामध्ये अतिशय विद्यार्थ्याबद्दल मातृत्वाची किंवा म्हणजे पालकाची भावना, तुमच्याबद्दलची आपुलकीची आस्थेची भावना आहे त्यांच्याकडून ती व्यक्त होऊन त्यांचे स्वागत करतो. त्याचबरोबर सौ मीरा केसकर मॅडम या ठिकाणी मराठी विभागाच्या त्या काम करत आहेत. मराठी विभागामध्ये त्यांनी गेली अनेक वर्षे अनेक चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि अशी तुम्हाला ही एक अष्टपैलू व्यक्तिमत्व विकसित असणारी ही सर्व प्राध्यापक मंडळी या तुम्हाला या ठिकाणी लाभलेली आहे. यांच्या माध्यमातून हे काम अतिशय चांगलं असं होत आहे. या ठिकाणी आजचे जे प्राचार्य आहेत ते प्राचार्य म्हणजे कुमारी पूजा सेडोळे ह्या प्राचार्य झालेल्या आहेत. आणि प्राचार्याची खुर्ची कशी काटेरी असती, 12 वर्षे ते मी 24 वर्ष प्राध्यापक म्हणून अध्यापन केलं आणि 12 वर्षे या कॉलेजचा दोन्ही प्राचार्य म्हणून काम केलं. हे करत असताना ते अनुभव घेतलेले आहेत. कारण प्राचार्यांनी क्लर्काला तोंड द्यावं लागतं, शिपायाला तोंड द्यावं लागतं, त्यानंतर प्राध्यापकाला तोंड द्यावं लागतं, त्यानंतर तुमच्या काही अडचणी असतील त्यालाही तोंड द्यावं लागतं आणि उरलेलं राहिलेलं काम संस्थेचं वरून त्यांनाही तोंड द्यावं लागतं. आणि यामध्ये या काटेरी मुकुटामध्ये कुठून काटात कधी टोचतो काही सांगता येत नाही, कसा कसा घाम येतो, कसं कसं काम करताना हाल होतात. आजच्या प्राचार्यांनी चांगला अनुभव घेतलेला आहे. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर असणारे
ते हा ते हात लावले होता दोन असे हा चालेल, राहू राहून चालू होते होईल चालू होता बंधन.
होते होते, बटन दाबा मी.
अधूनमधून
होईल होईल होईल. झालं, चालू झालं, चालू झालं.
ते थोडं विश्रांती घेते, घेऊ द्या त्यालाही आपण थोडंसं हे करू. तर आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुन्हा उपप्राचार्य अंशा अनिल सिंग, त्या सॉरी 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 सॉरी, तुमचं लक्ष ऐका नाही पाहिलं मी, पण तुम्ही सावध आहेत, वा व्हेरी गुड. तर अंश अनिल सिंग व रोहित शंकर कांबळे. रोहित कांबळे म्हटल्याबरोबर मला इंग्रजी विभागाची आठवण आली. म्हटलं ते सर तर इथं दिसनात कुठं आणि त्यांचं नाव पुकारलं कसं. मी भोवताली जरा थोडा कावरं बावरं होऊन पाहायला लागलो, पण नंतर लक्षात आलं हे महाविद्यालयाचं नाही ज्युनियर कॉलेजचं काम आहे, असू शकतो, नाकारता येत नाही. त्यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी आता सर्व शिक्षक झालेले आहेत याच्यामध्ये वैभव शेळके असतील, आदिती गोदडे असतील किंवा वेदांत यादव असेल, सर्वच विद्यार्थी ज्यांनी मनोगत आपले व्यक्त केले त्यांनाही मी धन्यवाद देतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, जाता जाता एवढंच सांगतो की 5 सप्टेंबर हा ज्यावेळी सर्वपल्ली राधाकृष्णन हे तत्वज्ञानाचे म्हणजे फिलॉसॉफीचे त्यांनी BA MA डिग्र्या घेतलेल्या होत्या. MA साठी त्यांनी प्रबंध लिहिलेला होता आणि त्यांचा जो प्रबंध होता त्या प्रबंधामध्ये भारतीय तत्वज्ञान आणि पाश्चात्य तत्वज्ञान यांची तुलना याच्यावर त्यांनी विचार मांडलेले होते. त्यानंतर त्यांना अनेक विद्यापीठाने मानद डॉक्टरेटच्या पदवी म्हणतो आम्ही, पवार सरांनी आम्ही केलेली पदवी ही विद्यापीठाच्या शैक्षणिक नियमानुसार आहे आणि काही लोकांनी चांगलं काम त्या क्षेत्रात केल्यानंतर त्यांना डॉक्टरेट ही पदवी दिली जाते. आपल्याकडे मला वाटतं स्वर्गवासी किसन महाराज साखरे यांना दिलेली होती आळंदीमध्ये पहा. अशी पदवी काही संस्थांच्या माध्यमातून, शिक्षण संस्थांच्या विद्यापीठाच्या माध्यमातून दिली जाते, त्यांना ती दिली गेलेली होती. शिक्षण क्षेत्रामध्ये जे केलेलं काम त्यांचं, आणि ज्यावेळी त्यांना घर बदलायचं होतं, त्यांचा सत्कार करायचा होता आणि ज्यावेळी त्यांचा सत्कार करायचा ठरला एवढ्या डिग्र्या मिळाल्यानंतर ते तिकडे तुमचं ऑक्सफर्ड विद्यापीठ असेल, मद्रास असेल किंवा तामिळनाडूचं आंध्राचं असेल, या ठिकाणी अनेक कॉलेजमधून त्यांनी कामं करत असताना अनेक उच्च ते कुलपती पण होते विद्यापीठाचे, लक्षात ठेवा, विद्यापीठाचे कुलपती म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. शिवाय भारताचे ते पहिले उपराष्ट्रपती होते आणि त्याच्यानंतर मला वाटतं काहीतरी 1852 ते 1862 पर्यंत,
1952 ते
1952 ते 1962 पर्यंत आणि पुढे 1962 नंतर 67 पर्यंत पुन्हा ते राष्ट्रपती होते या देशाचे.
उपराष्ट्रपती 1962 राष्ट्रपती.
आणि म्हणून असे सर्वांगीण व्यक्तिमत्व असणारे, सर्व गुणांनी संपन्न असणारे, पण ज्यावेळी त्यांच्या विद्यार्थ्यांनी ठरवला होता की सरांचा मोठा वाढदिवस साजरा करायचा, त्यावेळी त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना सांगितलं की माझ्याबरोबर माझ्या एकट्याचा करा तर तरतम भाव येतो, त्याच्यामध्ये तुलना येते, त्यापेक्षा माझ्याबरोबर जे गुरुकुलामध्ये काम करणारे असतील या सगळ्यांचा जर तुम्ही त्या ठिकाणी सत्कार आणि सन्मान केला तर जगापुढे एक वेगळा संदेश जाईल. आणि म्हणून आज हा 5 सप्टेंबर जो शिक्षक दिन आहे तो आपण साजरा करतो, त्याचबरोबर जगातल्या अनेक राष्ट्रामध्ये देखील तो साजरा केला जातो. ही महत्त्वाची गोष्ट आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या जीवनामध्ये शिक्षक आपल्याला बऱ्याच वेळा रागवत असतात, खवळत असतात. आपण विद्यार्थी असतो, आपण लहान असतो, आपलं तरुण रक्त असतं, आपल्यामध्ये तत्परता असते, त्यामुळं कधी कधी तरी त्या भरामध्ये नशेमध्ये थोडंसं वर्तन घडतं आणि त्यावेळी ते रागवतात. आपल्याला राग येतो कधी कधी, बरोबर आहे की नाही? परवाच एक जणांनी शिट्टी वाजवली, मी खालून जात असताना मी पाहिली तरी तो हात काढून म्हणतो, सर मी वाजवली नाही, कुणीतरी दुसऱ्यानी वाजवली, मला काही माहिती नाही. मी म्हणलं तुझ्या दोन कानामागं देतो आणि तुला मी परत सांगतो कुणी मारले मला काही माहिती नाही. तर असं काही वेळा रागवायचं असतं, कारण आपली महाविद्यालय, आपलं शिस्त, आपलं कनिष्ठ महाविद्यालयाचं नाव राहिलं पाहिजे, कारण आपल्या या कॅम्पसमध्ये सिनियर ज्युनियर सर्व विद्यार्थी या ठिकाणी बसतात. आणि म्हणून मित्रांनो, आपण प्रगती करायची, आम्ही दिशा दाखवण्याचं काम करणार, तुम्हाला मार्गदर्शन करण्याचं काम करणार, तुम्हाला प्रेरणा देणार, प्रोत्साहन देणार. किती अडचणी आल्या तर तुम्ही आमच्याबरोबर राहा, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. तुम्हाला जास्तीत जास्त मार्क पडले पाहिजेत, तुम्ही जास्तीत जास्त हुशार झाले पाहिजेत, तुम्ही जास्तीत जास्त डिग्र्या घेतल्या पाहिजेत. अधिक वेळ नसल्यामुळे मी अगदी एक्सप्रेस गाडी सोडलेली, पहिल्या स्टेशनपासून फार शेवटच्या स्टेशनला या ठिकाणी थांबण्याचा हा माझा प्रवास आहे. आणि म्हणून मधल्या मी सर्व गोष्टी सांगत नाही तुम्हाला, पण त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी केलेलं कार्य, आज शिक्षकांनी केलेलं त्यांच्या जीवनामधलं पवित्र हे ज्ञानदानाचं कार्य, तर हे कार्य आपल्यासाठी आयुष्यभर आपल्या पुढच्या भविष्याची ती शिदोरी आहे. ज्यावेळी या महाविद्यालयाचा कळस उंच उंच अंबारात घेऊन जाण्यासाठी आपण प्रयत्न करणार, त्यावेळी आपल्याला ही शिदोरी उपयोगी पडणार आहे. तुमचं व्यक्तिमत्व यामधून घडणार आहे. मी सुरुवातीला शिक्षणाबद्दल जे काही कोटेशन सांगितले ते कोटेशन सुद्धा आपल्या जीवनामध्ये आलेलं आहे. ज्ञानेश्वर महाराजांसारखे सुद्धा जगाचे तत्व ते म्हणतात, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुवीण देव तुझा पाहता नाही त्रिभुवनी, गुरु हा सुखाचा सागर, गुरु हा प्रेमाचा गुरु, गुरु हा धैर्याचा डोंगरू, कदा काळी डळमळेना. आणि म्हणून म्हणतात मी गुरुची सेवा कशी करील हे सांगत असताना अगदी थोडक्यात सांगतो. ते म्हणतात ज्यावेळी माझे गुरु रस्त्याने चालले असेल तर त्या रस्त्यावर ऊन असेल तर तिथाले झाडं मी सावली होईल त्या ठिकाणी. माझ्या गुरुला तहान लागलेली असेल, उन्हाळा असेल तर त्या ठिकाणचं थंड पाणी मी होईल. एवढंच नाही, ज्या रस्त्याने ते चालतात त्या ठिकाणची मऊ माती मी होईल. ज्या ठिकाणी काही फळं असतील त्या फळ्यातला गोडवा मी होईल. एवढंच नाही, शेवटी असं असं म्हणतात की त्यांच्या न्हाणीमध्ये जिथे ते आंघोळ करत असतील ना त्या आंघोळीमध्ये सुद्धा त्या पाण्यात किडा होण्याचं सुद्धा जरी मला सेवा करण्याचं भाग्य मिळालं तरी मी भाग्यवान ठरेल. ज्ञानेश्वर महाराज सारखे संपूर्ण जगताला तत्वज्ञान देणारी आध्यात्मिकाची ही राजधानी अध्यात्माची. आणि मग ते ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात तर आपली तर आपण कुठं कोणत्या गल्लीत बसतो काही सांगता येत नाही. त्यामुळं गुरुजनांचा आदर ठेवला पाहिजे, आपण कदर ठेवला पाहिजे. ज्यावेळी दोन मुलं बाहेर खेळतात त्यावेळी आई म्हणते, आई एखाद्या मुलाला, ए लवकर इकडे, उन्हात खेळू नको. त्यावेळी तो काय सांगतो, शेजारचा खेळतोय की माझ्याच वर्गातला. आई काय म्हणते पहा त्याला, अरे शेजारचा खेळू दे पण तू इकडे सावली येऊन मर. मला सांगा, सावली लवकर मरेल का उन्हात लवकर मरेल? उन्हात लवकर मरेल का नाही उन्हात खेळताना? पण आईच्या शिवीमध्ये सुद्धा उभी असते, लक्षात ठेवा. आणि म्हणून मातृत्वाचा महामंगल्याचा स्रोत कोण असेल तर ती आपली आई असती, असं कोणी सांगितलेलं आहे आपल्याला, साने गुरु आचार्य अत्र्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून श्यामची आई प्रत्येकाने वाचली पाहिजे आपली आई करण्यासाठी आणि गुरुजन करण्यासाठी राधाकृष्णन यांचं जीवन आपण जवळून पाहिलं पाहिजे. म्हणून या महापुरुषांचं जीवन आपण का पाहतो? महापुरुष युगपुरुष होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपणही त्यांच्या सम व्हावे, इतिहासातून सापडे बोध हाच खरा हाच खरा. विद्यार्थी मित्रांनो, आपला वेळ झाला, जाता जाता एवढंच सांगतो की लक्षात ठेवा, संकटांना आपण कधी कंटाळायचं नसतं, त्यांना सामोरं जायचंच असतं. कुणी नावं ठेवले म्हणून थांबायचं नसतं, आपलं काम आपण चांगलंच करायचं असतं. अपमानाने कधी खचायचं नसतं, जिद्दीने बळ वाढवायचं असतं. लोकनिंदेला कधी कंटाळायचं नसतं, आपलं सामर्थ्य आपण लोकांना दाखवून द्यायचं असतं, लक्षात ठेवा. रागाने कधी कोणाला बोलायचं नसतं, प्रेमाने जग जिंकायचं असतं. या जगामध्ये करण्यासारखं विद्यार्थ्यांना खूपच काही असतं, परंतु मित्रांनो आपलं तिकडं लक्ष नसतं. जीवनातलं जरी एवढं सूत्र आपण यातले भाव जरी समजले तर नक्कीच तुम्ही निश्चितपणे विजयी व्हाल. तुम्हाला सगळ्यांना चांगले खूप खूप मार्क्स मिळावेत. तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला अभ्यास करावा. अभ्यास शेवटी पुस्तकं वाचणं हा अभ्यास नाही, तर परीक्षेचं तंत्र समजून अभ्यास करणं. प्रत्येक सरांशी मॅडमशी भेटा, तुमचं मनोगत काय असेल त्यांच्याशी शेअर करा आणि कोणत्या पद्धतीने अभ्यास करून आपल्याला जास्त मार्क्स मिळतील. कारण आपली स्पर्धा केवळ रामचंद्र पाटील औटी महाविद्यालयापुरती नाही, आपली ज्ञानेश्वर विद्यालयाची स्पर्धा आहे. आपली मुसी असेल, चाकण असेल, नवे नवे पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे जेवढे 11वी 12वीचे कॉलेज असतील त्या सगळ्यांशी आपली स्पर्धा आहे, लक्षात ठेवा.
ते एकाकडे दोघाकडे बघून मी यांच्यात सेना आहे असं वासरात लंगडी गायशानं व्हायचं काही कारण येत नाही, लक्षात ठेवा. म्हणून आपण चांगला अभ्यास करा, आपण मेहनत करा. तरुण आहात आपण, तारुण्याची तीन तकार आहेत. एक तर तुम्ही तपस्वी, तत्पर, कोणतंही काम सूचना आल्याबरोबर तत्परतेने ती पार पाडली पाहिजे, कामाला लागलं पाहिजे, गृहपाठल्या लिहायला लागलं पाहिजे, अभ्यास करा, पुस्तक वाचा, वाचायला लागलं पाहिजे, तत्परता. त्यानंतर तपस्विता, तुम्ही तप केलं पाहिजे म्हणजे साधना. आता काय म्हणजे डोळे मिटून वगैरे बसायचं नाही, पण तुम्ही काय वाचन केले, काय चिंतन केले, काय मनन केले याची चर्वण आपण केली पाहिजे, ते आठवलं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, म्हणजे ही तुमची तपश्चर्या. आणि मग तुम्ही जर एकदा तत्परता दाखवली, तपश्चर्या केली तर निश्चित तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला यश मिळाल्याशिवाय त्या ठिकाणी राहत नाही. आणि म्हणून यासाठी तारुण्याचे तीन तकार आपण पाळलेच पाहिजे. ज्याला हे जमत नसेल ते म्हातारे आत्ता झाले म्हणून मी सांगतो नेहमी, शरीराने लुळी पांगळी माणसं परवडली, पण अशी जर मनाने लुळी पांगळी असतील कुणी ना तर ती परवडत नसतात. म्हणून या ठिकाणी आज ज्युनियर महाविद्यालयाच्या माध्यमातून पुन्हा एकदा पूर्वीचं ते प्राचार्यपद आज पुन्हा पवार सर असतील, पाटील मॅडम असतील, आमचे सुतार मॅडम असतील, किंवा तुम्ही आज सगळ्यांच्या साक्षीनं आज ठिकाणी एका दुसऱ्या प्राचार्यांचा माझ्या कॉलेजमध्ये तर मी सत्कार करतच होतो, माझ्या म्हणजे आता आपलंच झालं हे पण बरोबर आहे की नाही. त्यामुळं पुन्हा एकदा या ठिकाणी मला बोलवलं, आपण आदर दाखवला. आणि आता तुम्ही टाळ्या न वाजवण्याच्या अगोदर मी या ठिकाणी सांगतोय, असं माईक मला सांगतोय, धन्यवाद तुम्हाला सर्वांना या ठिकाणी बोलल्याबद्दल.